अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
गणेश विसर्जनाच्या पूर्वी संध्येला आपल्या लाडक्या दैवत असलेल्या श्री गणेशाची पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे यांच्या हस्ते आरती करण्यात येऊन गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करीत उत्साहात बँड पथकासह सवाद्य मिरवणूक काढण्यात येऊन बँड बाजाच्या ठेक्यावर ताल धरत कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे व तहसीलचे कर्मचारी थिरकले. ऐरवी प्रत्येक सण उत्सवात तसेच गणेशोत्सवातही 24 तास ऑन ड्युटी असणारे पोलीस कर्मचारी आपले कुटुंब विसरून गणेश भक्तांचे रक्षण करीत असतात. त्यामुळे त्यांना कुटुंबासोबत उत्सव साजरा करता येत नाही. मात्र कोपरगाव पोलीस ठाण्याच्या व तहसील प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांनी सातव्या दिवशी विसर्जनवेळी भक्तिगीतांवर मनमुराद ठेका धरत उत्सवाचा आनंद लुटला. 10व्या दिवशी पोलिसांना सर्वत्र बंदोबस्त असल्याने सातव्या दिवशी तहसील व पोलीस ठाण्यातील गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. बँड पथकासह सवाद्य शहरातून मिरवणूक काढण्यात येऊन वहाडणे घाटावर गोदावरी नदी पात्रात गणपती विसर्जन करण्यात आले. सदरच्या बाप्पांची मिरवणुकीत तहसील कार्यालयाचे व तालुक्यात पोलीस ठाण्याचे कर्मचारी व अधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.